नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमच्या आवडत्या लाडक्या भावाचं चॅनल देवचिंद बिडकर आवाज महाराष्ट्राचं चला तर आज आपण जाणून घेणार आहोत कांदा आणि माकाचे बाजारभाव मार्केटला आलेलो आहे तर तत्पूर्वी एक तुम्हाला महत्वाची अपडेट आज जर बघितलं तर ऍलोपॅथिक गोळ्या केमिकल युक्त गोळ्या खाऊन आज लोक जगत आहे नको ती परिस्थिती ओढवलेली आहे डायबेटीस शुगर कॅन्सर बीपी हृदयरोग केसांची समस्या समस्या समाजच्या त्वचे या सगळ्यांवरती आज अलोपॅथिकच्या गोळ्या खाऊन किडन्या खराब होणं लिव्हर खराब होण नको त्या गोष्टी उद्भवण सांधे दुखणं पण यासाठी एक अप्रतिम उत्तम उपाय आपण देतोय स्पिरुलिना टॅब्लेटच्या फॉर्म मध्ये तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितला असेल स्पिरुलिना आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांना अवेअर करतोय नक्कीच जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही स्वतः नातेवाईक मित्र परिवार कोणामध्येही जर ऍसिडिटी बीपी शुगर हृदयरोग कोलेस्ट्रॉल वजन जास्त झालंय अनेमियाची समस्या म्हणजे रक्त कमी होणे केस समस्या त्वच समस्या अशा असंख्य समस्या जर असतील तर नक्कीच पिरली हे तुमच्यासाठी आहे हर्बल प्रोडक्ट आहे शेतीमध्ये पाण्यामध्ये तयार होणारा आहे Hmm? आणि याच्यापासून कुठलाही साइड इफेक्ट नाही आणि एकदम तुटपुंजा पैशामध्ये येणारी वस्तू एक महिन्याचा डोस साधारणतः एक, एक चारशे रुपयापर्यंत जातो आज शुगर बीपी डायबिटीस सगळ्या गोळ्या असतात ते आठ हजारामध्ये जाता आहे लक्षात घ्या महिन्याला नक्कीच जर तुम्हाला लाईफ टाइम दहा पंधरा वर्ष जास्त जगायचं असेल सदृढ निरोगी जागायचा असेल तर स्पिरुली नाही तुमच्यासाठी आहे दिलेल्या नंबरवरती संपर्क करा मार्केटचा व्हिडिओ कंटिन्यू करा धन्यवाद थँक्यू सो मच जय हिंद जय महाराष्ट्र दोन दोन तीन रुपये चार पाच रुपये सात रुपये गारा एकवीस बारा तेरा चौदा चौदा पंधरा सोळा सोळा सतरा एकवीस एकवीस बावीस पंचवीस एकवीस सत्तावीस एकवीस एकवीस छत्तीस चाळीस एकवीस चाळीस चौचा पचासशे पन्नास एकदव एकवीसशे पन्नास रुपये सत्तावन अठ्ठावन एकवीसशे अठ्ठावन एकोणी साठ रुपये एकवीस साठ एकसष्ट पासष्ट त्रेसठ चौसष्ट पासष्ट सदुसठ సదుస రుటి రూపాయ గ్యారా బారాధర సోళ సోళ సతీస్ వీస పచ్చ స వీసీ తేత రుపే పిటి

हो पंढर रुपये आपली पस्तीस छत्तीस छत्तीस चाळीस पंचेचावनास एक्कावन पंचावन्न छप्पन छप्पन साठ रुपये एकवीस साठ रुपये साठ रुपये पाच सहा रुपये गारा बारा तेरा एकवीस चौदा पंधरा पंचवीस साहेबांस पस्तीस किती पस्तीस चाळीस पन्नास पन्नास रुपये पन्नास एकवीस बावन रुपये पंचपन एकवीस पंचाय छप्पन एकवीसशे छप्पन पेठे एकवीस पाच सहा रुपये

एक बत्तीस चालीस पन्ना साठ रुब एक पंचहत्तर छहत्तर ऐसी पंच सत्त्या अठी अठ नव्व एक बयान त्रिया चौराण पंचा पंचाव श

छप्पन सत्ता सदुस पंचहत्तर सात सौ एक चौर पंचाय सत्त्या दो सत्या रुपये पीटी Amo yo. ColumNYka интерlockery on the penguin three day clark pues si piy ni 다른Mmii tres intensas. Haluk desse Mai자들. ISHども Así que aspas de은 8명이 Century. Mot o inver whenster unified g

একুশ একশি একুশ একশি রুপে পেটি